नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, अमरावती सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव, महाराष्ट्रात कोणत्या मार्केटमध्ये किती सोयाबीन बाजारभाव याची लेटेस्ट अपडेट आपल्यासाठी घेऊन आलो आहे. गेल्या काही दिवसापासून सोयाबीन बाजारमध्ये मोठी चढउतार झाली आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजार प्रचंड कडणार आहे. कारण का आता आवक घटायला सुरुवात झाली आहे, मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. वाशिम मार्केट असेल, जालना मार्केट असेल, लातूर मार्केट असेल, हिंगोली मार्केट असेल, मलकापूर मार्केट असेल, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केट लेटेस्ट अपडेट बाजारभाव जाणून घेणार आहोत. यात आपण महत्त्वाच्या मार्केटमध्ये किती आवक आलेली होती, किती बाजारभाव आहे, सर्वात कमी बाजारभाव, सरासरी बाजारभाव, येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन हमी हमी भावाने खरेदी केंद्रांनी मार्फत सुरू होणार आहे. याचा परिणाम महाराष्ट्रातील सोयाबीनला चांगला बाजारभाव मिळण्यास सुरुवात होणार आहे. चला तर जाणून घेऊया पहिलं मार्केट कोणतं आहे, या ठिकाणचा बाजारभाव. औरत शहाजानी तेवीसशे अठरा क्विंटल अवकाले चार हजार ते चार हजार आठशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. औरत शहाजानी सरासरी दर चाळीस ते एकोणपन्नास रुपयापर्यंतचा औरत शहाजानी या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केट रेट. जालना पाच हजार सातशे ब्याण्णव क्विंटल अवकाले चार हजार शंभर ते पाच हजार दोनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. जालना या ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन आजचा दर एक्केचाळीस ते त्रेपन्न रुपयापर्यंत जालनाचा बाजारभाव. धामणगाव रेल्वे अकराशे तीस क्विंटल अवकाले चार हजार ते चार हजार नऊशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. धामणगाव रेल्वे सरासरी दर चाळीस ते एकोणपन्नास पॉईंट पाच रुपये. धामणगाव रेल्वे या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट बाजारभाव. चिखली मार्केट एकोणावीसशे ऐंशी क्विंटल अवकाले चार हजार दोनशे ते चार हजार आठशे सत्तर रुपये प्रति क्विंटलचा चिखली या ठिकाणचा बाजारभाव. सरासरी दर बेचाळीस ते एकोणपन्नास रुपये चिखली या ठिकाणचा लेटेस्ट बाजारभावाची अपडेट आहे. वाशिममध्ये तीन हजार आठ क्विंटल अवकाले एक चार हजार शंभर ते पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम मार्केट सरासरी दर एक्केचाळीस ते पाच हजार सातशे रुपये वाशिम या ठिकाणचा आजचा लेटेस्ट बाजारभाव. बाबुळगाव अकराशे नऊ क्विंटल अवकाले तीन हजार सातशे ते चार हजार नऊशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट. सरासरी दर बाबुळगाव सदोतीस ते एकोणपन्नास पॉईंट दोन रुपयापर्यंत बाबुळगावचा बाजारभाव आहे. लासलगाव चार हजार चारशे एक्केचाळीस रुपये, जालना पाच हजार दोनशे रुपये, अकोला चार हजार पाचशे रुपये, चिखली चार हजार सातशे रुपये, वाशिम पाच हजार सहाशे रुपये, वाशिम वानसिंग चार हजार सहाशे रुपये, धामणगाव चार हजार नऊशे रुपये, हिंगोली कानेगाव नाका चार हजार चारशे रुपये, बाबुळगाव चार हजार आठशे रुपये, कळंब चार हजार नऊशे रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. औरशजानी चार हजार पाचशे रुपये, जिंतूर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभाव. हिंगोली कानेगाव नाका चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा लेटेस्ट सोयाबीन मार्केटचा अपडेटेड बाजारभाव आहे. राजुरा चार हजार शंभर, देवणीमध्ये चार हजार पाचशे ऐंशी रुपये, चिखलीमध्ये चार हजार चारशे. आपण जे बाजारभावाचे अपडेट घेतले आहे हे ए पी एम सी मार्केटच्या संकेतस्थळावरून आणि जे महाराष्ट्र राज्याचं विपणन मंडळ आहे याच्या अंतर्गत बाजारभाव घेतले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.